Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सातवा, विषय गणित, घटक पाचवा, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया यावरचे सर्व व्हिडिओ आपल्याला उपलब्ध होतील. आता आपण काय शिकणार आहोत? परिमेय संख्यांचे दशांश रूप. ह्या परिमेय संख्यांचे दशांश रूप आता आपण शिकणार आहोत. म्हणजे काय? एखाद्या दिलेल्या परिमेय संख्येला दशांश अपूर्णांकात रूपांतर करणे, त्याला दशांश अपूर्णांकात रूप देणे. आता कसं देता येते यासाठी तुम्हाला या चार काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. जेव्हा जेव्हा छेदाने अंशाला भागल्यावर, बघा, जेव्हा छेदाने अंशाला भागल्यावर भागाकाराची क्रिया पूर्ण होते तेव्हा त्या परिमेय संख्येच्या अशा दशांश रूपाला खंडित दशांश रूप म्हणतात. जेव्हा छेदाने अंशाला भागल्यावर भागाकाराची क्रिया पूर्ण होते तेव्हा त्या परिमेय संख्येच्या अशा दशांश रूपाला खंडित दशांश रूप म्हणतात. आता इथं तुम्हाला इथं उदाहरण सांगतो. आपण उदाहरण पाहू. 5/8. आता आपण भागूया 5ला, हे 8, भाग जात नाही 0. या आता दशांश चिन्ह दिले की ते 0 घ्यायचं. 50, 8 सक 48, 2 उरले. आता पुन्हा उगा 0 वाढी जायचं. 8 दुनी 16, ते 4 उरले 40, 8 पंच 40, गेला पूर्ण भाग गेला. आता 5/8 म्हणजेच काय? 0.625. हा भागाकार खंडित झाला, कळलं की नाही? खंडित, तर त्याला काय म्हणतात आपण? खंडित दशांश रूप म्हणतात. त्या परिमेय संख्येच्या दशांश रूपाला खंडित दशांश रूप असे म्हणतात. म्हणजे काही अपूर्णांक, काही परिमेय संख्यांचे दशांश रूप खंडित असते पास. आता दुसरं आणखी एक उदाहरण इथं बघा. आपण घेऊया 7/10. 7 छेद आपण असं करूया 9/15. आता हे 9 15 भागलो आपण, भाग जात नाही. हे 9, हे दशांश दिले की ते 0 वाढायचं. 15 सक्की 90, गेला का पूर्ण भाग बघा. म्हणजे याचा अर्थ काय? 0.6. याला काय म्हणतात? खंडित रूप. एखाद्या परिमेय संख्यामध्ये एखाद्या परिमेय संख्यातील छेदाने अंशाला भागल्यानंतर भागाकार पूर्ण होतो तेव्हा त्या रूपाला, त्या परिमेय संख्येच्या अशा दशांश रूपाला खंडित दशांश रूप म्हणतात. आता तिसरं एक उदाहरण मी दाखवतो तुम्हाला. बघू, ह्याच्यावर मोठं दाखवतो मी तुम्हाला.
9/16. आता बघा 9/16. मग आता काय, 9ला कशानं भागावं लागेल? 16नं. हे 9 भाग दशांश. आता बघा 16 पंच नीट बघायचं 80, 16 सखी 96, हे 4 उरले, 40 झाले. 16 दुनी 32, हे 8 उरले, 80 झाले. 16 पंच 80 गेला की नाही भागाकार? पूर्ण झाला भागाकार. मग त्याचं दशांश खंडित रूप कोणतं याचं? 0.562. 9/16चं खंडित रूपांतर 0.5625 हे आहे. आता मग याच्यावर काय लक्षात येते, जर छेद नीट बघा, जर छेद 2 4 8 16 32 40 50 100 असेल तर त्या परिमेय संख्येचं दशांश रूप हे खंडित असतं. आता दुसरं बघा, दुसरं छेदाने अंशाला भागल्यावर जर भागाकाराची क्रिया पूर्ण होत नसेल आणि दशांश चिन्हानंतर एक अंक किंवा काही एकच अंक बार परत परत किंवा काही अंकाचा समूह पुन्हा पुन्हा येतो, अशा अपूर्णांकाला आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणतात. आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणतात. लक्षात आलं? आता पाहूया आपण आवर्ती दशांश अपूर्णांक कोणता आहे ते पाहूया नीट. आता हे पहा, साधं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. 2/3. आता 2ला आपण 3 न भागू, दशांश चिन्ह दिले 30, 3 सक 18, 2 उरले, पुन्हा 3 सक 18, 2 उरले, पुन्हा 3 सक 18, 2 उरले, शून्यवाडी जायचं आहे. 3 सक 18, 3 सक 18, 2 उरले. आता तुम्ही कुठपर्यंत भागाकार पृथ्वीच्या पाठीवर भागाकार गेलात तरी भागाकाराची क्रिया पूर्ण होत नाही पाहिजे. 2 उरला असेल, उरणारच. मग आता ह्याला ह्या पूर्णांक कसं लिहिलो आपण? 0.666 टिंब टिंब 6 आलं. मग यालाच आपण कसं लिहितो? 0.6 आवृत्ती. या पास या आवृत्तीचं चिन्ह आहे. एक सिंगल येत असेल तर आवृत्ती चिन्ह आहे, आणि डबल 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 गट येत असेल, अंकाचा समूह, काही अंकाचा समूह येत असेल तर रेघ मारावी लागते. आता ती कसं आहे ते तुम्हाला उदाहरण सांगतो.
आता बघा 4/7, 4 भागिले 7 जात नाही भागाकार. हे दशांश दिले की तो शून्य वाढ येतो, शून्य वाढ येतं. 7 5 35, 5 सत्ती सत्ती 49, 1 7 1 7, 3 उरले, 7 चौक 28, 2 उरले. आता पुन्हा 7 चौक 28, 2 20 झालं. आता 20ला 7 दुनी 14, 6 उरले 6, 7 8 56, 4 उरले 40 झाली चाळीस. आता ही इथून सुरू होतं. 7 5 35, ते 5 उरले. आता हेच भागाकार सुरू होतो, म्हणजे इथपर्यंत भागाकार हाच येतो पुढे. आता 5 7 1 4 2 8. आता हे कसं आहे मग 0.57142857 आला. मग आता आपण याला काय म्हणू, याला कसं लिहू बघा, 0.571428. हे पाहिजे आवृत्ती, याला हे आवृत्तीचा समूह आहे, गट आहे एका समूहात. आता हेच कुठपर्यंत करी जाऊ असाच येणार पुढे भागाकार 5 7 1 4 2 8, ह्याच्या पुढे 7 येणार, 1 येणार, 4 येणार, 2 येणार, 8 येणार. झालं. आता काही परिमेय संख्यांचे दशांश रूप खंडित असते. आता आपण शिकलो खंडित म्हणजे काय, खंडित कोणता असते, ज्याचा छेद 2 4 8 10 16. बघा काय परिमेय संख्या दशांश रूप खंडित असते, ज्या परिमेय संख्यांचा छेद 2 4 8 10 20 25 50 100, 50 नंतर 80 सुद्धा, 80 100 असतो तेव्हा त्याचे दशांश रूप खंडित असते. त्याचे दशांश रूप बघा, छेद 2 असला की नक्की खंडित रूप, 4 असला नक्की खंडित, 8 असला, 10 असला, 16 असला तर सुद्धा, 20 असला, 25 असला, 50 असला, 80 असला आणि 100 असला. इथं 16 बी सुद्धा एक आहे, कळालं की नाही, 16 ही असला तर हे पहा.
2, 4, 8, 10, 16, 20, त्याच्यानंतर 32 बी, 25 बी तर 32 बी, लक्षात आलं? हा, 64 असेल तेव्हा त्यांचे दशांश रूप खंडित असते. आणि काही परिमेय संख्यांचे दशांश रूप आवर्ती असते. आवर्ती म्हणजे काय? जर एखादी परिमेय संख्या त्या परिमेय संख्यांचा छेदाने अंशाला भाग जात नसेल तर तो आवर्ती. कसा आवर्ती? एफ I 2, 2 छेद 3, 3 न 2ला भाग जातच नाही तेव्हा याचा आवर्ती रूप. दुसरं बघा, 5 छेद 7 जातच नाही आवर्ती रूप. 9 छेद 11 आवर्ती रूप. म्हणजे काय हे लक्षात आलं का? म्हणजे कोणत्या संख्या आहेत या? ह्या संख्या कोणत्या आहेत? 2, 3, 5, 7, 9, 11. जेव्हा मूळ संख्याने छेद जर मूळ संख्या असेल तर त्याचं दशांश रूप आवर्ती असते हे नक्की. अशा रीतीनं तुम्हाला हे लक्षात ठेवलेल्या गोष्टी समजल्या, उतरून घ्या, परत परत पाठ करा. आपण पाहिलेलो आहोत, म्हणजे आता आपण तशीच काही उदाहरणं सोडून घेऊया. 5 छेद 3 ही संख्या दशांश रूपात लिहा. हे पाय 5 छेद 3, छेदानं भागायचं, 3 1 3, हे 2 उरले, दशांश चिन्ह 20, 3 सक 18, हे 2, हे 20, 3 सक 18, हे 2 उरले, हे 20, 3 सक 18, हे 2 उरले, हे पुन्हा 20, 3 सक 18, पुन्हा हे 2 उरले 20. आता या आवृत्ती इथपर्यंत आली, आली की नाही? म्हणून आपण असं म्हणूया, म्हणून 5 छेद 3 बरोबर 1.6666. आता ह्यालाच कसं लिहायचं मग? 1.6 आवृत्ती. हे पाच 5 छेद 3 ला असं म्हणायचं 1.6, ह्याला म्हणतात आवृत्ती. आता पुढे बघा, दुसरा 2 छेद 11 ही संख्या दशांश रूपात लिहा. हे 2 भागिले 11, 11 0 0, नीट बघा 2, हे दशांश दिलं, हे 20, 11 1 11, हे 9 उरले, 11 8 88, हे 2 उरले, 0 घेतल्या, 11 1 11, 9 उरले, 11 8 88, हे 2 उरले, 0 घेतल्या, 11 1 11, हे 9 उरले, 0 घेतल्या, 11 8 88, हे दोन उरले, उरले दोन. आता कुठपर्यंत गेलं हीच येणार आहे, म्हणून आपण कसं लिहू, म्हणून नीट बघा, 2/11 बरोबर 0.181818. ह्या पाय एक आठचा गट परत परत येऊ की नाही, मग ह्याला कसं लिहायचं 0.18. गट आला की ही आवृत्ती, गट आला की आडवी रेघ मारायची आहे आणि एकच संख्या बार बार येत असेल तर अशी आवृत्ती दाखवायची. आता पुढे बघा तिसरं, 2.1/3 चे दशांश रूप काढा. आता याचा आपण संक्षिप्त रूप करून घ्या, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ या संख्या. 3 दुनी 6 आणि 1 7/3, 7 भागिले 3, 3 दुनी 6, 1 उरलं, हे दशांश, हे 10 झाले. 3 त्रिक 9, 1 उरले 10, 3 त्रिक 9, 1 उरले 10, 3 त्रिक 9, 1 उरले. आता कुठपर्यंत जरी केला, पृथ्वीचा कागद जरी केला तर ह्याच्या पुढे 3 3 3 3च येणार. म्हणून आपण काय लिहूया बघा, 2.1/3 बरोबर 7/3 बरोबर 2.33333. ह्यालाच कसं लिहायचं आपण, 2.3 आवृत्ती. लक्षात आलं? अशा रीतीनं तुम्हाला दिलेल्या परिमेय संख्यांचे दशांश रूपामध्ये मांडणी करता येते. अशी तुम्ही अनेक उदाहरणं घ्या मनाने आणि ते आपल्या वहीवर सोडवा. 7/4 ही परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. आता दशांश रूपात म्हणजे 7 भागिले 4, 4 1 4 आहे का नाही, उरले 3, भाग जात नाही, दशांश चिन्ह. 4 सत्ते 28, 2 उरले, 4 पंच 20, पूर्ण भाग गेला. ह्याला कोणता आपण म्हणतो, खंडित आवृत, खंडित म्हणतो आपण. मग आता काय करायचं आपण, काय लिहू आपण, 7/4 बरोबर 1.75. हॅलो, 7/4 बरोबर 1. आता पुढचं बघा, 2.1/5 दशांश रूपात लिहा. आता 2.1/5 चे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करू. 5 दुनी 10 आणि 1 11/5. आता इथं 11 भागिले 5, 5 दुनी 10, 1 उरलं, दशांश चिन्ह दिले 10, 5 दुनी 10, हे खंडित रूप. आता आपण कसं लिहितो खाली, 2 पूर्णांक म्हणून हे पाच, म्हणून 2.1/5 बरोबर 11/5 बरोबर 2.2. आणि आता तिसरं बघा, 5/6 चे दशांश रूप काढा.
5 भागिले 6. आता नीट बघा, जात नाही बघा, दशांश चिन्ह द्या. साई आठे 48, 2 उरले 20. 20 झाले. साई त्रिक 18, 2 उरले 20. साई त्रिक 18, 2 उरले 20. पुन्हा साई त्रिक 18, हे 2. आता किती वर येत नाही म्हणायचं रूप कसं लिहायचं, म्हणून 5.6 बरोबर 8.333. आता हे 3 3 3 येणार, ह्यालाच कसं लिहायचं 8.3 0.833, हे 3 3 3. ह्याला कसं लिहायचं मग 0.83. आता पुढे 3 3 येतात, हे आवड कळलं. आता पुढे 3 3 येतात. अशा रीतीनं तुम्हाला हे सहावा गणित संपला. आता सातवं गणित ऋण 5/8. आता काय 5ला 8 न भागा, हे 0, हे 50, दशांश दिले की 0 50. 8 सक 48, 8 दुनी 16, 4 उरले, 8 पंच 40. मी तुम्हाला सांगितलं होतं जर छेद 2 4 8 16 32 20 64 असेल तर हा पूर्ण भाग जातो, म्हणजे खंडित रूप मिळतं. म्हणून त्याला आपण काय लिहू बघा, ऋण 5/8 बरोबर ऋण 0.625. हे ऋण आहे म्हणून हे बी ऋण. लक्षात आलं? अशा रीतीने तुम्हाला दिलेली कोणतीही परिमेय संख्या त्याचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करता येते. याला खंडित रूप म्हणतात आणि याला आवृत्ती रूप म्हणतात. लक्षात आलं? हा विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.